राम राम शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आज आहे 24 जानेवारी 2. तर पुढील आपला हवामान अंदाज आहे 2 फेब्रुवारीपर्यंतचा. म्हणजे आज जर पाहिलं तर आज मराठवाड्याचे जे परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, तसेच बीड, लातूरच्या थोडं पूर्व भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे आज बरं का. आणि त्यानंतर जर वरी जर पश्चिम महाराष्ट्र पाहिलं तर नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वातावरण क्लिअर व निरभ्र आकाश राहण्याची शक्यता आहे. आणि तशी कुठेही पावसाची म्हणजे शक्यता नाही आज आणि उद्या पण. म्हणजे इथून तसं जर वातावरण जर म्हणजे पाहिलं तर आजपासून ते 2 तारखेपर्यंत हे जे सांगितलेले जिल्हे आहेत हे पश्चिम महाराष्ट्र व मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नाही. तर विदर्भामध्ये आज विदर्भाच्या नागपूर विभागामध्ये म्हणजे पूर्व विदर्भामध्ये नागपूर विभागात चंद्रपूर, गोंदिया आणि वर्धा, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये एका दोन ठिकाणी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. एका दोन ठिकाणीच तिथे सुद्धा अशी जास्त पावसाची शक्यता नाही आज आणि उद्या. व तिथं त्यानंतर सुद्धा तिथं वातावरण पुन्हा क्लिअर होण्याची शक्यता आहे 2 ते 3 दिवस. आणि परत अजून पुन्हा 30 तारखेला पण 30 तारखे म्हणजे 29-30 जानेवारीला तिथं अजून पुन्हा डबल म्हणजे विदर्भामध्ये परत थोडं अजून पावसाची शक्यता आहे. कारण तिकडून WD येत आहे. WD आल्यामुळे पुन्हा नंतर पुन्हा 31 तारखे 29, 30, 31 आणि 2 फेब्रुवारी पर्यंत तिथे ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे विदर्भामध्ये. तर इतरत्र महाराष्ट्रामध्ये म्हटलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र व नाशिक विभाग ह्या विभागामध्ये वातावरण क्लिअर राहणार आहे व ह्याच्यामध्ये थंडीमध्ये वाढ होणार आहे. 2 फेब्रुवारीपर्यंत थंडीमध्ये वाढ राहण्याची शक्यता आहे. जो पश्चिम महाराष्ट्र आहे त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ वगळता. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.